नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत स्टफ मिरची भजी. पण यामध्ये मी बटाट्याचं स्टफिंग नाही भरलं. मी का कशाचं स्टफिंग भरलं हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर कळेलच. ही भजी बनवायला तर अतिशय सोपी, तितकीच ती खायला पण टेस्टी. आणि भज्यांचं हे जे वरचं कोटिंग असतं ना, हे अगदी परफेक्ट यावं म्हणून पाणी किती घ्यायचं आणि पीठ किती घ्यायचं याचं प्रमाण मी आपल्याला व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. आपण सुद्धा ही स्टफिंगची साधी सोपी भजी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. या घेतल्या आहेत मी एक पाव हिरव्या मिरच्या. मिरचीला असं मधून कट मारून यातल्या सर्व बिया काढून टाकायच्या. या सर्व मिरच्या बिया काढून मी चिरून घेतल्या. मिरच्यांमध्ये भरण्यासाठी आता आपण मसाला तयार करू. हे घेतलं आहे मी थोडंसं फरसाण, नऊ दहा लसणच्या पाकळ्या, एक टीस्पून धने, अर्धा टीस्पून घ्यायचे जिरे, एक टीस्पून साखर, अर्धा टीस्पून घ्यायची आहे बडीशेप, अर्धा टीस्पून मीठ किंवा मग चवीनुसार मीठ घ्या आणि अर्धा छोटा चम्मच लाल तिखट किंवा मग तुम्ही इथे दहा ते बारा किंवा पाच सहा काळी मिरी सुद्धा घेऊ शकता. हे सर्व साहित्य मिक्सरमधून अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं, पावडर करायची याची. याची मी मिक्सरमधून पावडर तयार करून घेतली बारीक. ही सर्व पावडर मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. यात आपण साखर घातलेली आहे, याला चांगली आंबट गोड टेस्ट यावी म्हणून मी टाकते अर्ध्या लिंबूचा रस, किंवा तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता. अर्धा टीस्पून आमचूर पावडर टाका आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. याला मिक्स करून घ्यायचं. हा तयार झाला मिरच्यांमध्ये भरण्यासाठी छान चटपटीत आंबट गोड असा मसाला. यामध्ये टाकते मी एक टीस्पून अगदी थोडंसं तेल. मिक्स करून घ्यायचं पुन्हा तेल टाकल्यानंतर. हा चटपटीत मसाला आता आपण मिरच्यांमध्ये भरायचा. तेल मी याच्यासाठी टाकलं की खूप कोरडं होऊ नये, मिरच्यांमध्ये छान व्यवस्थित भरता यावा मसाला म्हणून. हा तयार केलेला जो मसाला आहे तो आता आपण मिरचीमध्ये भरूया.
अशा पद्धतीने सर्व मिरच्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आणि याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे हा बाहेर येणार नाही जेव्हा आपण मिरच्या तळू तेव्हा. आणि याला असं करून घ्यायचं. अशी मिरची आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये बुडवून काढता येते. मग मिरच्यांमध्ये स्टफिंग भरल्यानंतर याला आता थोड्या वेळ बाजूला ठेवूया. एक बाउल घेतला, त्यात मी चाळणी ठेवली. त्या चाळणीत टाकते मी आता दीड कप बेसन. बेसन चाळून घ्यायचं म्हणजे त्यात जे लम्स असतील ते निघून जातील. आधी टाकलेला एक कप आणि परत हा अर्धा कप, म्हणजे एकंदरीत मी दीड कप बेसन घेतलं. बेसन चाळून घ्यायचं. यात टाकते मी चवीनुसार मीठ किंवा मग अर्धा टीस्पून मीठ टाका. एक छोटा चम्मच ओवा अजवाये. दीड कप बेसनसाठी मी घेतलं आहे हे अर्धा कप नॉर्मल पाणी. थोडं थोडं पाणी टाकून बेसन भिजवूया, एकदम नका टाकू. हे बॅटर छान स्मूथ झालं पाहिजे. हे पूर्ण अर्धा कप आणि अजून वरून थोडंसं पाणी मला लागलं. बॅटर हे अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवा, खूप पातळ पण नका करू आणि घट्ट पण नका करू. हे कसं व्यवस्थित आहे की नाही हे कसं ओळखायचं ते मी आता आपल्याला दाखवते. कारण काय होतं, कधी कधी बॅटर पातळ होऊन जातं आणि मग मिरचीवर कोटिंग येत नाही. त्याच्यासाठी काय करायचं, एक चमचा घ्यायचा, तो याच्यामध्ये बुडवायचा आणि नंतर पुन्हा आपल्या बोटाने फक्त असं सरकवून बघायचं की हे बरोबर झालं आहे का, पसरत नाहीये. पसरत नाहीये म्हणजे बॅटर आपलं अगदी परफेक्ट आहे. दोन्ही साईडला बॅटर आहे आणि मध्ये जागा रिकामी आहे, म्हणजे हे बॅटर परफेक्ट आहे. या बॅटरवर आता झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी हे आपण आता रेस्ट करायला ठेवून द्यायचं. मिनिट झाले, दहा मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलं याचं. हा घेतला आहे मी एक काचेचा ग्लास. या काचेच्या ग्लासमध्ये आता हे बॅटर मी ओतून घेते. आणि हो, एक सांगायचं राहिलं, तुम्हाला जर याच्यामध्ये खायचा सोडा वापरायचा असेल तर थोडासा खायचा सोडा टाका, किंवा जर तुम्हाला सोडा नसेल वापरायचा तर मग बॅटरला मात्र खूप फेटून घ्या किंवा मग थोडंसं गरम तेल टाका. तुम्ही काहीही करू शकता. मी थोडा सोडा टाकला पण ती क्लिप माझ्याकडनं स्किप्ट झाली. एक पिंच सोडा टाकला तरी चालतं. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर या बॅटरमध्ये आता आपल्याला ही मिरची बुडवायची आणि तापलेल्या तेलामध्ये सोडायची.
हे बघा, पूर्ण मिरचीला व्यवस्थित कोटिंग लागलं. हे आता आपण गरम तेलामध्ये सोडून द्यायचं. अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व मिरच्या मीडियम फ्लेमवर ठेवून गॅस तेलामध्ये सोडून द्यायच्या. एका वेळेस जेवढ्या मिरच्या बसतील तितक्याच टाका, खूप जास्त टाकू नका, त्या आपोआप आता उलटसुलट होतील. बघा ती झाली. बघू शकाल आपण भजे किती मस्त फुगले आणि कोटिंग पण किती छान आलं. बॅटर जर परफेक्ट असेल तर मग तुमचं पहिल्याच प्रयत्नामध्ये अशा मिरच्या छान बनतात. याला आता गोल्डन ब्राऊन होई होईपर्यंत आपण तळून घ्यायचं. मिरच्या आता छान गोल्डन झाल्या, याला मी आता काढून घेते. मी जवळून दाखवते मिरची भजी आपली किती छान झाली ती. अशाच पद्धतीने आता बाकी सर्व मिरच्या मी तळून घेते. तयार झाली आपली स्टफ मिरची भजी. टोमॅटो सॉस सोबत खा किंवा मग अशीच खा, खूप छान लागतात. आपण सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.